नमस्कार, Bhiwandi Vruttantमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया Bhiwandi वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
वज्रेश्वरी येथील आसरानगर येथे सावित्रीबाई फुले महिला संघटना महाराष्ट्र आठ मार्च आठ मार्चचे औचित्य साधून एका महिला मेळाव्याचे आयोजन अध्यक्ष महिला मंडळ करून करण्यात आले होते. आयोजन नियोजन करणारे नर्मदा वरठा, शेवंती वरठा, सुनीता गिंबल, सुनंदा घरत व आलेले मान्यवर निकिता पाटील, हर्षला चौधरी, मीना भगत, रमेश ठाकूर, बळीरामजी चौधरी, रामचंद्र बिंगल यांनी महिलांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात महिलांना गुलाब पुष्प देऊन सन्मान सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला बळीरामदादा चौधरींचे मार्गदर्शन लाभले.
त्यांच्या त्यांना मतदानाचा हक्क मिळावा म्हणून तेव्हा त्यांनी हा मोर्चा काढला होता. त्यांच्या मोर्चाला खूप प्रतिसाद मिळाला होता. तेव्हा ही बातमी न्यूयॉर्कमधली बातमी अमेरिकेला जाऊन एका राजाला कळली. तेव्हा त्यांनी हा घोषित केला आठ आठ मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिन. तेव्हापासून हा महिला दिन साजरा केला जातो.
करते सावित्रीबाई फुले. तर सावित्रीबाई जिज्ञासा निर्माण झाली की ते जर लिहितात वाचतात, आपल्यालाही लिहिता वाचता आलं तर केवढं बरं होईल. मग त्यांनी विचारलं की मला पण इच्छा आहे, मला लिहायला लिहायचं आहे, वाचायला शिकायचं आहे. तर ते बोलले चालेल, ठीक आहे, मी तुला शिकवेन. त्यांनी त्यांच्या सांगण्याप्रमाणे आणि त्यांचं शिक्षण पूर्ण केलं. शिक्षण पूर्ण केल्यानंतर मुली आहेत त्यांना तू तू त्यांना पण तू ज्ञान संपादन कर. मग त्यांनी दोघांनी मिळून पुण्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा काढली आणि ती म्हणजे शाळेत जात असताना फेकायचे, त्यानंतर शेणाचे गोळे मारायचे, असं कितीतरी शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी घडवले. आणि या तुम्हाला काय बोलू? या या
मीना भगत या. मीना ताई जा.
या आज.
सावित्रीबाई फुले यांच्याविषयी बरंच काही बोलण्यासारखं आहे. कारण आज ह्या जर शिक्षिका पहिल्या झाल्या नसत्या तर आज ह्या व्यासपीठावर आपण बसलोच नसतो. खरंच बघायला गेलं तर आपल्याला स्वातंत्र्य आहे का? नुसतं बोलतो आपण स्वातंत्र्य आहे, पन्नास टक्के आरक्षण दिले, खरंच आपल्याला आरक्षण आहे का? घरात आपल्याला मोठं बोलण्याची म्हणजे आवाज चढवून बोलण्याची आपल्याला हे नाही, अजून संधी मिळत नाही किंवा आपल्याला पुढं करतच नाही महिला. हा, तरी ह्याच्या सावित्रीबाईंबद्दल म्हणजे एक ओवी सादर करते. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांसाठी शाळा काढली, स्त्रियांसाठी पहिली शाळा त्यांनी काढिली.
शाळा त्यांनी काढली.
अशिक्षित अनाडी ती पतीपाशी शिकली.
अशिक्षित अनाडी पतीपाशी शिकली.
मुलींसाठी पहिली शाळा त्यांनी काढिली.
मुलींसाठी पहिली शाळा त्यांनी काढली.
गुंडांनी अडविले, धीराने तोंड दिले सगळ्या त्रासाला.
धीराने तोंड दिले सगळ्या.
ज्योतिबांची सावली नाही ती दलपली. एवढं बोलून मी माझे मनोगत व्यक्त करते. जय हिंद.
पण आपण ही आपण आपल्या घरासाठी, मुलासाठी, बालासाठी, सगळ्यांसाठी काही ना काही करत असतो. भले आपण देशासाठी नसो करू, पण घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी आपण झटत असतो. पण जेव्हा आठ मार्च येतो तेव्हाच महिलेला कुठेतरी शुभेच्छा दिल्या जातात, तिला मान सन्मान दिला जातो. पण ऐनवेळीच दिला जातो का? घरात दिला जातो का? बाहेर दिला जातो का? तसा महिलेला मान दिला जात नाही. एखादा बैलपोला कसा असतो की बैलपोला आल्यावर त्याला एक दिवशी सगळं सजवलं जातं, नटवलं जातं, मस्त त्याची तयारी केली जाते, त्याला मस्त सजवून अगदी चांगला चांगला गोडगोड खाऊ दिलं जातं एक दिवसापुरता. नंतर मग त्याला परत पूर्ण वर्षभर राब राब राबून त्याचं म्हणजे त्याचं म्हणजे अस्तित्वच असं त्याचं नाहीसं केलं जातं. तशीच महिलेचीच गत आहे. म्हणजे अख्खं वर्ष तिच्याकडून काही ना काही कामं आपली सगळीच करून घेतली जाते, तिला मान सन्मान दिला जात नसतो. म्हणजे महिलेला घरामध्ये पण मान द्या तुम्ही, बाहेर पण मान द्या. ही म्हणजे पुरुषांनीच नाही तर महिलांनी पण. एखादी सासू जर आपल्या सुनेला चांगली वागवत असेल तरच तिला मान भेटणार आहे ना, किंवा एखादी सून आपल्या सासूला चांगला मान दिला तर तिला मान भेटणार आहे. ही प्रथा म्हणजे पुरुषांनीच नाही तर महिलांनी पण जोपासली पाहिजे की आपण प्रत्येकाला मान दिला पाहिजे. तसंच आपण अत्याचार, लैंगिक अत्याचार बघा, बलात्कार सांगा, जेव्हा जेव्हा जिथे जिथे बलात्कार होतात तेव्हा आपण काय करतो तर त्यांचा झालाय, आपल्याला काय कळलंय त्याच्याशी असा आपण विचार करतो. पण त्या मुलीचा झालाय किंवा त्या महिलेवर झालाय. आपल्या भागामध्ये असं म्हणजे की शहराभागीमध्येच नाही होत तर ग्रामीणमध्ये पण भरपूर प्रमाणामध्ये बलात्कार होतात. मग तेव्हा आपण महिला काय करतो तर बघण्याची भूमिका घेतो. आपण बघण्याची भूमिका घेतली पाहिजे का? नाही, रस्त्यावर उतरलं पाहिजे, त्याच्यासाठी भांडलं पाहिजे. का झाला, कसा झाला, कुठे झाला, कधी झाला आणि परत होऊ नये त्यासाठी आपण महिलांनी काय केलं पाहिजे, आपण त्याच्यासाठी भांडलं पाहिजे. जर एखादा पोलीस त्याच्यावर लक्ष देत नसतील, हे प्रशासन लक्ष देत नसेल तर आपण रस्त्यावर उतरून त्या नराधमाला चांगली अद्दल घडवली पाहिजे. हे आपण म्हणजे आपण हे ठरवलं पाहिजे. महिलांनी आता आता ही म्हणजे व्यवस्थाच राहिली नाही, तशी वाट बघण्यासारखी व्यवस्थाच राहिली नाही की आपण पाहिजे सक्षम राहिलं पाहिजे. बस माझ दोन दोन शब्द बोलून.
आपल्याला कल्पना असायला पाहिजे की सावित्रीबाई फुलेंच्याबद्दल इथे चांगलं मार्गदर्शन झालेलं आहे, परंतु आपण एक गोष्ट त्याचबरोबर विसरतोय, महिलांचा मोठा योगदान आहे आणि महिलांनी युद्धामध्ये पण चांगलं काम केलेलं आहे, आपल्याला माहिती आहे. परंतु ठाणे जिल्ह्यामध्ये आपल्याला जे मार्गदर्शन झालं, कॉम्रेड गोदावरी शामराव पार्लेकर यांनी आदिवासीमधला माणूस जागा केला. पहिले त्यांनी महिलांना तयार केले आणि मग लग्नगडी होते, पाच कार्यकर्ते मारले गेले. आज आपल्या समाजाकडे जी जमीन आहे, आगरी असो कुणबी असो, कुलकायद्याच्या जमिनीसाठी इकडे गोदूताईंनी प्रयत्न केले आणि कोकणामध्ये नागू पाटील यांनी प्रयत्न केले. गोदूताईंचं कार्य एवढं मा मान आहे की त्यांच्यामुळं काही ठिकाणी आपण शाळा काढलेल्या आहेत, ते शाळा चालू आहेत, मुलींना शिक्षण, मुलांना शिक्षण मिळते. आदिवासी समाजासाठी खास करून जंगलाची जमीन आणि सावकारी जमीन, कारण लग्नगडी सुटल्याच्या नंतर त्यांच्याजवळ जगण्यासाठी काहीच नव्हतं. त्यापूर्वी परिस्थिती भयानक होती. गोदूताईंचं जर पुस्तक वाचलं, जेव्हा माणूस जागा होतो तर अक्षरशः माणूस रडल्याशिवाय राहत नाही. ज्या वेळेला एखादा मजूर सावकाराकडे कामाला जायचं, त्याचं पोट दुखायला लागलं तर घरी राहिला तर त्याच्या पोटावर सावकाराचे जे मुकादम होते ते मुसल फिरवायचे. बस आपण ना लग्न झालं तर फार वाईट प्रथा होती की सावकाराच्या घरी त्या मुलीला राहायला लागायचं, एवढी वाईट प्रथा होती. त्याच्यातून आपण मुक्त झालोय. आपल्याला विस सगळे ही आठवण केल्या पाहिजेत. आणि गोदूताईंनी जवळजवळ ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये लाखो आदिवासी आणि बिगर आदिवासी लोकांना न्याय मिळवून दिला आहे. कल्याणमध्ये त्यांनी वजन मापाचा लढा केला. वजन माप म्हणजे काय, सावकाराची फरी मोठी, सावकाराकडून आपण भात घ्यायला गेलो तर आपल्याला लहान फरीने द्यायचे, मजुरीसाठी लहान फरीने द्यायचे आणि ते मोठ्या फरीने घ्यायचे, त्याच्याविरुद्ध लढा केला. शहापूरमध्ये त्यांनी लढा केला जमिनीच्या प्रश्नावर. शहापूर, कल्याण, मुरबाड ह्या भागामध्ये त्यांचं मोठं कार्य होतं. त्याच्यानंतर डहाणू, तलासरी आणि उंबरगावपर्यंत त्यांचं मोठा त्यांनी काम केलं. आणि त्याच्यामुळं आज आदिवासी समाजाकडे ज्या काही जमिनी आहेत त्या जमिनी गोदूताईंच्या मुलं मिळाल्या आहेत, शामरावांच्या मुलं मिळाल्या आहेत. आणि गोदूताईंचं हे महान कार्य कधीच विसरता कामा नये. कारण आज आपल्याला ज्या जागा दिलेल्या आहेत ते दोन गुंठे, चार गुंठे, पाच गुंठे राहिलेल्या जागा आहे, सरकार कधी काढून घेईल त्याचा काय भरोसा नाही. त्याच्याकरता आपण जागृत होऊन याच्याविरुद्ध संघर्ष केला पाहिजे आणि आपली एकता मजबूत केली पाहिजे. खास करून लढ्यामध्ये महिलांनी पुढे आलं पाहिजे. घोडगावचा लढा झाला, धर्माधिकारी ठाकरेला गोळी लागली, हजारो महिला रस्त्यावर उतरल्या. महिला समोर असल्या तर पुरुष पोलीस किंवा पोलीस अधिकाऱ्यांच्या पुढे जाण्याची हिंमत होत नाही. गोदूताईंच्या कालामध्ये सुद्धा महिलांनी मोठा पुढाकार घेतला आणि महिलांच्या पुढाकारामुळं आज आपल्याकडे जमिनी आहेत. आणि शिक्षणाच्या बाबतीमध्ये महिलांचा पुढाकारच आहे.
परंतु आपण त्यांना विसरतो. पन्नास टक्के महिला आहेत, मग पहिला पन्नास टक्के त्यांना सहभाग मिळाला पाहिजे, याच्याकरता प्रयत्न केले पाहिजे. आणि त्याच्याकरता आपण जागरूक झालो तर आपण दुसऱ्यांना जागरूक करू शकतो. आज आपला दिवस आहे, आजच्या दिवसामध्ये आपण बोललं पाहिजे. आणि आजच्या दिवसामध्ये महिलांनी महिलांच्यामध्ये बोलणार तर कोणाशी बोलणार? आम्ही तर पुरुष मंडळ नेहमी बोलत असतो, परंतु तुमचा सहभाग असल्याशिवाय कुठला कार्यक्रम पूर्ण होत नाही. येत्या कालामध्ये महिलांनी मोठ्या संख्येने कुठल्याही कार्यक्रमाला उपस्थित राहा, मोर्चाला मोठ्या संख्येने राहतात. पण आज तुमचा दिवस आहे, आजच्या दिवशी कमी प्रमाणात हजर आहेत, असतील कामं, परंतु आजचा महत्त्वाचा दिवस आहे, त्या महत्त्वाच्या दिवसाला सगळ्यांची हजेरी मोठ्या प्रमाणात असली पाहिजे. तुम्ही या कार्यक्रमाला आलात, सर्वांना मी पुन्हा एकदा माझ्या वतीनं धन्यवाद देतो आणि पुढचा कार्यक्रम अध्यक्ष चालू.
कुठेतरी महिला अबलाशी समजली जाते, परंतु महिला काय अबला नाही, कमजोर नाही आहे. जर तिने ठरवलं मनामध्ये ती दुर्गा होऊ शकते. पण तिने असं ठरवलं का आता काय करणार, कोणीच येत नाही, मग संपला विषय. मला सूचना म्हणजे टोक टोचायचं आहे. आज परिस्थिती आहे म्हणजे वास्तविक आहे.